शिक्षण मतदारसंघाचे मतदान बुधवारी पार पडले. यावेळी मतदार केंद्रांना उमेदवारांनी भेटी दिल्या. शिक्षक आमदाराकरता झालेल्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात पैसे आणि भेटवस्तू वाटण्यात आल्याचे आरोप अनेकांनी केले आहेत. यामध्ये मात्र शिक्षक मतदारांची चांदी झाली असे म्हणता येईल. महिला शिक्षकांकरता पैठणी आणि सोन्याच्या नथीचे वाटप करण्यात आले, तर पुरुष शिक्षकांकरता सफारीचा कपडा आणि रोख स्वरूपात पाकिटामध्ये देण्यात आली. ही रक्कम जवळजवळ पाच हजार रुपयांच्या आसपास होती. यावरून शिक्षक आमदार हे पद किती अर्थपूर्ण आहे याचा प्रत्यय येतो. ज्ञानदान करणारा शिक्षक या गोष्टींना बळी पडू शकतो हे विशेष. काही ठिकाणी शिक्षकी पेशाचा आव आणि त्या भेटवस्तू नाकारण्यात आल्या, परंतु काहींनी खास फोन करून या भेटवस्तू स्वीकारल्या हेही काही कमी नव्हे. शिक्षण क्षेत्राचा उडालेला बोजवारा यातून अधोरेखित होतो. या निवडणुकीमध्ये शिक्षण संघटना कुठेही पुढाकार घेताना दिसून आली नाही. राजकीय पक्षांचे नेते आणि पुढारी यांचाच वावर होताना दिसून आला. यावरून शिक्षण क्षेत्राला सुद्धा राजकीय पक्षांचे ग्रहण लागले असे म्हणावे लागेल. या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात पैशाचे तसेच वस्तूंचे वाटप केले जात असल्याचा आरोप करण्यात आला होता. ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ हेरंब कुलकर्णी यांनी देखील मतदारांना वस्तूंचे वाटप सुरू असल्याचा आरोप केला होता. महिला मतदारांना नथ आणि पुरुष मतदारांना सफारीचे कापड वाटत असल्याचा दावा करत त्याची तक्रार देखील करण्यात आली होती. शिक्षक मतदारसंघाचे मतदान बुधवारी झाले. यावेळी मतदान केंद्रांना उमेदवारांनी भेटी दिल्या. या निवडणुकीत त्र्याण्णव पूर्णांक अठ्ठेचाळीस शतांश टक्के मतदान झाले. यावेळी येवला तालुक्यातील विविध मतदान केंद्रांना अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी मतदारांशी संवाद साधला. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात मतदान झाल्याने समाधान व्यक्त केले. मुख्य संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.